ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता प्रतिमाला ज्या वेळेला सायलीला भेटून दिलं जात नाही, प्रतिमा खूपच अकांटांडो करायला लागते. मला सायलीला भेटायचं आहे असं आता ती ओरडून ओरडून सांगते. नर्स तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रतिमा या सगळ्यामध्ये बिलकुल ऐकत नाही. ती सायलीला भेटण्याची इच्छा मात्र आता सारखी सारखी बोलून दाखवते. त्याच वेळेला अर्जुनला पण चिंता वाटते की असं का प्रतिमा आत्या करत आहे. त्यावेळेला नर्स सांगते, हे बघा त्यांची तब्येत क्रिटिकल आहे, आत्ता तुम्ही आतमध्ये गेलात तर त्यांना अजून तब्येत त्रास होईल. यावरती आता प्रतिमा सांगत असते, मला एकदा आत जाऊ द्या, मी जर का आत गेले ना तर नक्कीच तिला बरं वाटेल, असं प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करत असते. हट्टाला पेटते. अश्विन तिला समजावतो, नर्स तिला बाजूला ढकलते. त्यानंतर अश्विन म्हणतो, तुम्ही जरा शांत बसा, मी थोडा वेळ प्रतिमात्यांसोबत बोलतो आणि नंतर थोडी सायली स्टेबल झाली की प्रतिमात्यांना आत घेऊन जातो, असं म्हणत अश्विन तिला समजावतो. तोपर्यंत मग मात्र प्रतिमा थोडा वेळ धीर धरते, पण त्यानंतर ती कोणाचं काही ऐकत नाही आणि सायलीला भेटण्यासाठी आत निघ. कल्पनाला खूपच वाईट वाटतं. खरं तर सायलीवरती आईची माया करणारी कल्पना ही प्रतिमाचं दुःख समजू शकत असते, कारण प्रतिमा आणि सायली एकमेकींसोबत खूपच अटॅच असतात. त्यामुळे फायनली अश्विन आतमध्ये सोडतो, कारण त्यावेळेला सायलीचं ऑक्सिजन मास्क निघालेलं असतं, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की सायली आता आउट ऑफ डेंजर आहे. त्यामुळे तिचं ऑक्सिजन मास्क काढलेलं असतं आणि ऑक्सिजन मास्क काढल्यावरती मग मात्र प्रतिमा आत तिला भेटायला येते. आता सायलीचं ऑक्सिजन मास्क काढून थोडीफार तब्येतीमध्ये सुधारणा असते, पण डॉक्टर म्हणतात जोपर्यंत ती शुद्धीवरती येत नाही तोपर्यंत आम्ही काही बोलू शकत नाही. जेव्हा सायली शुद्धीवरती येईल त्याच वेळेला ती आउट ऑफ डेंजर आहे किंवा काय आहे हे आम्ही सांगू शकतो, असं आता डॉक्टर सांगतात. त्यावर ती प्रतिमा येते आणि आता सायलीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवायला लागते. सायलीला पाहिल्यावरती तिला उगाचच गहीवरून येतं, म्हणजे आता सायलीला बघितल्यावरती तिला काहीतरी वेगळीच फिलिंग होते. माय लेकीचं रक्ताचं नातं असतं आणि त्यामुळे तिच्या डोक्यावरून हात फिरवताना प्रतिमाला खूपच आनंद होतो. तोपर्यंत प्रतिमा आता सायलीच्या डोक्यावरती हात फिरवते आणि इकडे सायलीचे डोळे हलायला लागतात. सायलीला आतून आपली आई आपल्या जवळ आहे ही भावना होते आणि आता हे दुसऱ्यांदा घडत असतं. याआधी सुद्धा पहिल्यांदा गणपतीमध्ये ज्या वेळेला सायलीवरती हल्ला झालेला असतो त्यावेळेला प्रतिमाने तिला रक्त दिलेलं असतं आणि त्याच वेळेला प्रतिमाने तिला रक्त दिल्यावरती मग मात्र सायली बरी झालेली असते. आणि नंतर प्रतिमा अशीच सायलीला रूममध्ये भेटायला येते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि सायली शुद्धीवरती येते.
सायलीला तो सगळा क्षण बॅक ऑफ the माइंडमध्ये चालू असतो. जरी तिची शुद्ध हरपली असली तरी तिला आतमध्ये हे आपल्यासोबत घडलंय, आपली आई त्यावेळेला पण आपल्या डोक्यावरून हात ठेवून गेली होती आणि आत्ता पण आपली आई आपल्या डोक्यावरती हात ठेवते हे कुठेतरी तिला जाणवतं आणि ही गोष्ट प्रतिमाला पण जाणवते. प्रतिमासुद्धा आता अगदी महिना वर्षभरापूर्वी घडलेली घटना आता ती आठवते. गणपतीमध्ये आपण तिला ब्लड दिलं होतं हे प्रतिमाला आठवतं आणि आता प्रतिमा डोक्यावरती हात ठेवते आणि लवकरात लवकर ही बरी होऊ दे अशी देवी आईकडे प्रार्थना करून निघते. कारण नर्सने तिला फक्त पाचच मिनटं आतमध्ये थांबण्यासाठी दिलेली असतात. पाच मिनिटाचा वेळ संपल्यामुळे प्रतिमाला जाणं तिकडून भाग असतं. प्रतिमा आता सायलीकडे वाकून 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 पाहत आता तिकडून निघत असते. ज्या वेळेला प्रतिमा तिकडून निघते त्यावेळेला सायली आता प्रतिमाकडे पाहते. सायली प्रतिमाकडे पाहते आणि आता ती प्रतिमा आत्या म्हणायच्या ऐवजी आई आई असं म्हणायला लागते. आई हा शब्द ऐकल्यावर ती प्रतिमा मागे वळून पाहते आणि तिला आता धक्काच बसतो. या सगळ्यामध्ये प्रतिमा सायलीच्या जवळ येते आणि आता सायलीला पुन्हा एकदा विचारायला लागते, काय झालं बाळा? ती विचारलं असता सायली पुन्हा आई आई असं म्हणते. तितक्यात नर्स तिकडे येते आणि सायलीला शुद्ध आले, पेशंटला शुद्ध आले, पेशंट शुद्धीवरती आलाय असं डॉक्टरांना सांगते. मग डॉक्टर नर्स बाहेर येतात. तोपर्यंत कुसुम सुद्धा आलेली असते. कुसुमला खूपच आनंद झालेला असतो आणि आता सायली शुद्धीवरती आल्याचं डॉक्टर सांगायला लागतात. अश्विन सुद्धा येतो आणि सायली वहिनी आउट ऑफ डेंजर तर आहेच, पण आता शुद्धीवरती आल्यामुळे आता मात्र कसलाही धोका नाहीये. प्रतिमा आत्याने डोक्यावरती हात ठेवता सायली वहिनीची शुद्ध परत आले असं म्हणत अश्विन आता सगळ्यांना आत जाण्यासाठी परवानगी देतो, पण फार काही सायली वहिनीसोबत बोलू नका, तिला त्रास होईल असं पण सांगतो. इकडे प्रिया विचार करत असते, हिला तर मारण्याचा डाव केला होता, दोघींना मारण्याचा डाव केला होता. इकडे आता सायली खपली असती आणि तिकडे प्रतिमा, तर माझ्या डोक्याचा तापच गेला असता. पण या मायलेकी दोघी इतक्या चिवट आहेत, मरता मरत नाहीयेत, या दोघींचं करायचं तरी काय? तोपर्यंत नागराज तिकडे आलेला असतो आणि आता तो प्रियाकडे रागाने पाहतो, कारण प्रियाच्या या सगळ्या प्लॅनमध्ये प्रतिमाला मारणं तर फ्लॉप, पण सायली सुद्धा मेलेली नसते. अश्विन म्हणतो, हे बघा तुम्ही हळूहळू थोडे थोडे जण भेटायला या आणि एकत्र आलात तरी फार काही गोंधळ करू नका. रविराज म्हणतात, प्रतिमा आल्यामुळे सायलीला शुद्ध आलेली आहे. प्रतिमा आणि सायली या दोघींचं नातं काहीतरी वेगळं आहे हे मात्र नक्की. तोपर्यंत धावत जाऊन इकडे आता कुसुम आधी भेटते आणि सायली, अगं किती घाबरवलंस तू आम्हाला, मला तर कुणी सांगितलं पण नाही, मी ज्या वेळेला फोन केला तेव्हा मला समजलं. त्यावरती आता मात्र सायली सगळ्यांकडे पाहत असते, पण तिची नजर एकटक प्रतिमाकडे असते. प्रतिमाकडे पाहताना तिच्या डोळ्यात अश्रू येत असतात आणि प्रतिमा तिच्याकडे पाहते आणि ती मात्र आता दुसरं कुणाकडेच बघायला तयार नसते. प्रतिमा आणि रविराज, रविराज तो तिकडे उभे असतात, त्यांना सुद्धा सायलीला काहीतरी बोलायचं आहे, सायली काहीतरी वेगळे रिॲक्ट करते हे सगळं जाणवत असतं. त्यावेळेला सायली सांगत असते, आई आई? आता सायली आई कोणाला म्हणते? त्यावरती अर्जुन म्हणतो, प्रतिमा त्या तुम्हाला ती आवाज देत आहे, तुम्हाला ती आई म्हणतीये. यावरती सायली सांगते, ती माझी आईच आहे. अर्जुन म्हणतो, हो ती तुमची आईच आहे. यावरती सायली म्हणते, अर्जुन सर तुम्हाला कळत नाहीये, मला तुम्हाला सगळ्यांनाच काहीतरी सांगायचं आहे. यावरती रविराज येतात आणि हो बाळा, खरंच ती तुझी आई आणि तू तिची मुलगीच आहेस, कारण या सगळ्यामध्ये बघितलं ना मी, तू ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतीस तेव्हा तिचा जीव कसा तिळतिळ तुटत होता, आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. तिला जो त्रास होत होता तो सुद्धा आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि त्यामुळे खरंच बाळा ती तुझी आई आणि तू तिची मुलगी शोभतेस खरी. यावरती सायली म्हणते, तुम्ही सगळे गैरसमज करून घेताय, मला खरं ते सांगायचंय. आता सगळ्यांना शंका येते की नक्की सायलीला बोलायचंय तरी काय. अर्जुन म्हणतो, सायली तुम्ही काय बोलताय आणि हे सगळं काय चाललंय, नक्की तुम्हाला काय सांगायचंय? कल्पना म्हणते, हो ग, ती तुझ्या आईसारखीच आहे, ज्याप्रमाणे ती तन्वीची आई आहे त्याप्रमाणे ती तुझी पण आई आहे. त्यावरती मग मात्र सायली म्हणते, ती फक्त तन्वीचीच आई आहे आणि ती रविराजांना बाबा म्हणून आवाज देते. रविराज तिच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि हो बाळा, मीच तुझा बाबा असं म्हणत तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. तू स्वतःला कधीही अनाथ समजू नकोस. यावरती आता मात्र सायली म्हणते, नाही तुम्ही खरंच माझे बाबा आहात. रविराज म्हणतात, काय झालं हे सगळं? आता मात्र इकडे सायली सांगायला लागते, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. ज्या वेळेला आपला अपघात झाला होता त्याच वेळेला मी तिकडून आता गेले होते मंदिरामध्ये. हे सगळं आता सायलीने सांगताच प्रिया गडबडते, म्हणजे हिला सगळं आठवलंय का? पण रविराजांना काहीच कळत नसतं की ही काय बोलते. आई बाबा असं म्हणत दोघांचे हात हातात घेऊन आपल्या अपघातानंतर या सगळ्यामध्ये मी आता हरवले आणि आत्ता मला आठवतंय. यावरती रविराजांना खरंच काही कळत नाही आणि सायली असं वेड्यासारखं का बोलते म्हणून डॉक्टरांना बोलवलं जात. आता डॉक्टरांना अर्जुन घडलेला प्रकार सांगतो आणि सायली असं वेड्यासारखं का बडबडते याचा जाब विचारला जातो. डॉक्टर म्हणतात, काय झालंय? मग अर्जुन घडलेला प्रकार सांगतो की अशा पद्धतीमध्ये सायली काहीतरी बडबडत आहे. यावरती डॉक्टर म्हणतात, त्यांचं काहीतरी जुन्या आठवणी आठवल्या असतील. अर्जुन म्हणतो, पण ती वेड्यासारखं काहीतरी बडबडते. यावरती डॉक्टर म्हणतात, हे त्यांचं कदाचित जुनं आयुष्य असू शकतं. रविराज सायलीला म्हणतात, सायली बाळा तू काळजी करू नको, मी तुझा बाबाच आहे आणि प्रतिमा तुझ्या आईसारखीच आहे. सायली सांगायचा प्रयत्न करते, नाही मला या सगळ्यामध्ये माझे आई बाबा भेटलेत, मी आहे तन्वी. आता रविराजांना रडू कोसळत असतं, ही असं का म्हणते? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, कदाचित यांच्या मेंदूला मार लागला आहे आणि मेंदूला मार लागल्यामुळे त्यांनी मनामध्ये ज्या काही मग डॉक्टर म्हणतात, कदाचित ही प ही जी कथा आहे किंवा हे तुमच्या इकडे घडलेलं असेल, पण या सगळ्यामध्ये ती ते कॅरेक्टर स्वतःला समजते आहे आणि त्या कॅरेक्टरमध्ये ती वावरते आहे. कदाचित तुम्हाला थोडे दिवस तिला याच कॅरेक्टरमध्ये ठेवायला पाहिजे. रविराजांना काहीच कळत नाही की ही स्वतःला तन्वी का म्हणते. आता ॲक्च्युली हे खरं असलं तरी डॉक्टरांच्या एका वाक्यामुळे सगळेच जण सायली ॲझ्युम करते असंच आता मनात ठेवतात. पण आता या सगळ्यामध्ये सायली स्वतःला तन्वी कसं सिद्ध करणार आणि सत्यामध्येच ती तन्वी आहे, प्रिया नाटक करत आहे हे सिद्ध करताना सायलीला अडचणी येणार का आणि रविराज सायलीवरती विश्वास ठेवून प्रियाची हकलपट्टी करणार का, पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.